मित्रांनो, जर तुम्हाला आमच्या अनुभव संतांचे यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि लाईक करायला विसरू नका. अशाच अद्भुत संतांच्या कथा आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. चला तर मग आजची गोष्ट सुरू करूया. एकदा श्री संत वामनभाऊ महाराज कोळसांगवी गावात आले. तेव्हा गावक्यांनी त्यांना नम्र विनंती केली की या गावात अखंड हरिनाम सप्ताह होण्याची आवश्यकता आहे. भाऊंनी ही मागणी मान्य केली आणि सांगितले की जर पुढच्या वर्षी चांगला पाऊस पडला आणि पीक चांगले आले तर अखंड हरिनाम सप्ताह नक्की आयोजित करा. गावक्यांनी हे ऐकून आनंदाने होकार दिला. पुढच्या वर्षी निसर्गाने गावक्यांवर मोठी कृपा केली. पाऊस चांगला पडला, शेतात भरघोस पीक आले आणि गावक्यांकडे खूप पैसा आला. आता हरिनाम सप्ताह आयोजित करण्याची वेळ आली होती. लोकांनी तयारी सुरू केली, पण एक मोठी अडचण समोर आली. गावात एक उग्र कठाळा, म्हणजे एक जंगली बैल होता, जो बैलगाड्या दिसल्या की त्यांच्यावर धावून जाई आणि नुकसान करायचा. गावक्यांना काळजी वाटू लागली की हरिनाम सप्ताहाच्या वेळी बैलगाड्यातून लोक आले तर हा कठाळा त्यांना मारेल. त्यामुळे गावक्यांनी बाबांकडे पुन्हा एकदा मदतीची विनंती केली. तेव्हा भाऊंनी सांगितले, कठाळ्याला माझ्या ताब्यात द्या. गावक्यांनी कठाळ्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण तो हाती लागत नव्हता. कठाळा धावून येत असे आणि लोकांना मारण्याचा प्रयत्न करी. शेवटी हताश गावक्यांनी भाऊंना सांगितले, बाबा, आम्हाला कठाळ्याला पकडण्याची हिंमत नाही. भाऊंनी ठामपणे उत्तर दिले, मी त्याला बघतो, मला फक्त त्याला दाखवा. लोकांनी आधी घाबरतच सांगितले, बाबा, त्याच्याजवळ जाऊ नका, तो आपल्यालाही मारेल. पण भाऊंनी त्यांची चिंता दूर करत सांगितले, फक्त मला तो दाखवा. इथे एक छोटी आठवण, जर गोष्ट आवडत असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भाऊ कठाळ्याकडे जायला लागले आणि गावक्यांमध्ये घबराट पसरली. भाऊंची आणि कठाळ्याची नजरेला नजर झाली. सर्वांना वाटले की कठाळा भाऊंना उचलून फेकून देईल. पण आश्चर्याचा धक्का बसला, कारण कठाळा धावत येताच भाऊंच्या चरणी लोळला आणि त्यांचे पाय चाटू लागला. भाऊंनी त्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि सांगितले, आता कुणालाही मारू नकोस. तुझे जे काम होते ते झाले. आता माझ्या सोबत गडावर यावे लागेल. बाबांनी त्याला कोणत्याही दाव्याशिवाय गडावर नेले. कठाळा बाबांच्या टांग्यांमागे हळूहळू चालत गेला.
पुढे कठाळा 10 वर्षे बाबांच्या सेवेत राहिला. तसेच श्री संत कालिदास बाबा वारकरी श्री क्षेत्र प्रभुवाडगाव यांनी भगवान बाबा आणि वामन भाऊंचे महत्त्व अनुभव आजही हजार कीर्तनांच्या माध्यमातून पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या हृदयामध्ये जागे ठेवले आहे. तात्पर्य, श्री संत वामनभाऊ महाराज यांची सत्ता केवळ माणसांवरच नव्हती, तर मुक्या प्राण्यांवरही होती. कठाळ्यासारखा रागीट आणि हिंस्र प्राणी देखील भाऊंच्या चरणी नतमस्तक झाला. यावरूनच आपल्याला कळते की भाऊ किती थोर पुरुष आणि महान संत होते. त्यांच्या साधेपणातच मोठी ताकद होती, जी प्राण्यांनाही वश करू शकत होती. हे सिद्ध करते की संतांची कृपा आणि आध्यात्मिक शक्ती केवळ मानवांवरच नाही, तर संपूर्ण सृष्टीवर असते. आमच्या अनुभव संतांचे चॅनलवर अशाच कथा आणि अनुभव आणत राहू, म्हणून लगेच चॅनलला सबस्क्राइब करा आणि लाईक करायला विसरू नका.